Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण शिक्षक भरतीबद्दलचे महत्त्वाचे अपडेट तुम्हाला याच चॅनलला पाहायला मिळतील. <clears throat> सध्या शिक्षक भरती प्रक्रिया ही अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. अंतिम टप्पा यासाठी म्हणतोय कारण आता जाहिराती यायला सुरुवात होईल आणि प्रेफरन्स आपल्याला देण्यासाठीची सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध होईल. परंतु <clears throat> आंतरजिल्हा बदली नेमकी केव्हा होणार, तर आंतरजिल्हा बदलीच्या ज्या याद्या आहेत, ज्या शिक्षकांच्या बदल्या झालेल्या आहेत त्या शिक्षकांच्या याद्या ह्या सोमवारी फार तर फार मंगळवारपर्यंत त्या ठिकाणी जाहीर होणार आहेत. म्हणजे एकदा सोमवारी आणि मंगळवारी, सोमवारी किंवा मंगळवारी हे याद्या जाहीर झाल्या, त्या जाहीर झाल्यानंतर रिक्त पदे कुठल्या जिल्ह्यामध्ये किती रिक्त पदे, तर या संदर्भातलं पत्र हे आपल्याला डायरेक्टरांकडनं मिळू शकतं. म्हणजे ते जाहीर करतील की किती रिक्त पदे आहेत आणि त्यानंतर खरी प्रोसेस आपली सुरू होणार आहे की जाहिराती ह्या पोर्टलला त्या ठिकाणी यायला लागतील. जिल्हा परिषद ह्या पोर्टलला जाहिराती द्यायला सुरुवात करतील. आता त्या पद्धतीचं पत्र माननीय आयुक्त साहेबांना तर काढलंच आहे, परंतु आता जाहिराती आपल्याला नेमक्या कधी दिसणार आहेत आणि प्रेफरन्स आपल्याला नेमक्या कधी सुरू होऊ शकतात, तर हा सर्वांना पडलेला प्रश्न आहे. बघा मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की सध्या मी आज एका ज्या संघटनेने ही आंतरजिल्हा बदलीचा 6वा टप्पा सुरू करायला लावला त्या संघटनेच्या अध्यक्षांशी माझं जवळपास आत्ताच एक अर्धा तास बोलणं झालं. तर त्यांनी एक गोष्ट या ठिकाणी सांगितली की अजूनही काही त्रुट्या होत्या त्या आंतरजिल्हा बदलीमध्ये, परंतु जिल्हा शिक्षक भरतीला उशीर होऊ शकतो या कारणानं आम्ही काही आक्षेप घेतले नाही आणि त्या ठिकाणी ही भरती प्रक्रिया जे सुरू व्हावी ही त्यांची इच्छा होती असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं त्यांनी किंवा जर त्रुट्या आहेत त्या त्रुट्याला आक्षेप घेतला असता अजून 8-10 दिवस गेले असते असं त्यांचं म्हणणं होतं. परंतु त्यांनी काही गोष्टी मला या ठिकाणी सांगितल्यात की सोमवार मंगळवारपर्यंत याद्या तर लागतीलच. त्यानंतर आता विषय राहिला कार्यमुक्तीचा, तर नेमकी कार्यमुक्ती कधी मिळणार, तर शिक्षक भरती झाल्यानंतर त्यांना कार्यमुक्ती मिळू शकते, कारण तसं बंदपत्र हे प्रत्येक शिक्षकाकडनं त्यांनी 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती लिहून घेतलेलं आहे. आता <clears throat> 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर त्यांनी बंदपत्र लिहून घेतलं की कार्यमुक्त हे ज्यावेळेस प्रशासन त्यांना करेल आणि त्यावेळेस ते जाऊ शकतात, तोपर्यंत ते कुठलाही राजकीय दबाव, संघटनेचा दबाव ते आणू शकणार नाही, अशा पद्धतीचं त्यांनी बंदपत्र लिहून घेतलं. <clears throat> आता यामध्ये एक गोष्ट आहे मित्रांनो की काय जर त्यांना कार्यमुक्ताला जास्त वेळ लागला किंवा मग त्यांना जर उशीर होत असेल तर ते लोक परत ते कार्यमुक्तीसाठी वेळोवेळी दबाव टाकतील, पण त्यापूर्वीच आपली शिक्षक भरती झाली तर नवीन शिक्षक त्या ठिकाणी रुजू होतील आणि ते शिक्षक जे आहेत ते कार्यमुक्त त्या ठिकाणाहून होतील. त्यामुळं आता शिक्षक भरती जे आहे हे शिक्षक भरती लवकरात लवकर आपल्याला होण्यासाठी प्रयत्न त्या ठिकाणी करावे लागणार आहेत. आणि यासाठी पुढची जे काही स्टेप आहे ती स्टेप असणार आहे आपली प्रशासनाकडे पाठपुरावा करण्याची. तर हे आपल्याला करावंच लागणार आहे. कारण मला त्या अध्यक्षांशी बोलताना त्यांनी एक गोष्ट आवर्जून सांगितली, जर तुमच्या भरती प्रक्रियेला अजून एक आठवडा जरी उशीर झाला, एक आठवडा जरी उशीर झाला तर तुमची भरती प्रक्रिया ही आचारसंहितेमध्ये अडकू शकते. मी आत्ताच एक बातमी काल परवा एक बातमी बघितली की भारतीय जनता पार्टीने जे पंतप्रधान मोदी साहेब त्यांनी असं सांगितलं होतं की 22 नंतर आम्ही BJPची पहिल्या उमेदवारांची यादी त्या ठिकाणी जाहीर करू. लक्षात घ्या, ज्यावेळेस अशा गोष्टी होतात की उमेदवारांची यादी जाहीर करणं, तर त्यावेळेस निश्चितपणे ही आचारसंहिता 8-10 दिवसामध्ये लागण्याची शक्यता त्यामध्ये निर्माण झालेली असते. तर त्यांचंसुद्धा असंच म्हणणं होतं की जानेवारीच्या एंडिंगपर्यंत आचारसंहिता ही लागू शकते. त्याचे वेगवेगळे कारणं आहेत. जसं महाराष्ट्रामध्ये सरकार बघितलं की अस्थिर सरकार आहे, त्या ठिकाणी एका महिन्यामध्ये अध्यक्षांनासुद्धा निर्णय घ्यायचा आहे. त्यानंतर आरक्षणाचा विषय तो पेटल्यामुळं तो जर पेटला तर त्या ठिकाणी पुन्हा अवघड होऊ शकतं. अशा अनेक गोष्टी आहेत की जेणेकरून आचारसंहिता लागल्यानंतर हे सगळं खेळ त्या ठिकाणी बंद होऊ शकतो. मला वाटतं सरकारला हे सुद्धा करायचं असेल म्हणून जानेवारीच्या एंडिंगपर्यंत ही आचारसंहिता लागू शकते असं काहींचं मत आहे. आणि जर तसं झालं तर आपल्या भरती प्रक्रियेला 8 दिवस जरी उशीर झाला तर आपली भरती प्रक्रिया ही आचारसंहितेमध्ये अडकू शकते. ही भरती प्रक्रिया आचारसंहितेमध्ये जर अडकायची नसेल तर काही गोष्टी आपल्याला यापुढे कराव्या लागतील आणि ते पाठपुरावा हे निरंतर चालू ठेवावा लागेल. मी तुम्हाला बदलीचं सांगितलं की 8 दिवसामध्ये त्या ठिकाणी बदली होऊ शकते, म्हणजे सोमवारी मंगळवारी बदलीच्या याद्या जाहीर होतील, पण त्यानंतर नेमके प्रेफरन्स कधी येतील तर माननीय आयुक्तांनी सांगितलं की 25 तारखेनंतर आम्ही पोर्टल त्या ठिकाणी सुरू करू, 25 नंतर आम्ही ते जाहिराती देण्यासाठी सुरुवात करू. तर मला असं वाटत नाही की 25 नंतर पोर्टलला जाहिराती दिसायला सुरुवात होईल. साधारणतः मिळालेली माहिती अशी की जानेवारीच्या पहिल्या आठवड्याच्या नंतर ह्या पोर्टलला जाहिराती यायला सुरुवात होईल. आता जाहिराती जर यायचं असेल तर म्हणजे 5-6 तारखेच्या नंतरच ही प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू होईल. परंतु त्यानंतर जाहिराती आल्यानंतर मग आपण प्रेफरन्स द्यायचे कधी, त्याला वेळ जाईल, त्यानंतर प्रेफरन्स दिल्यानंतर याद्या कधी लागणार, ही सगळी प्रक्रिया आहे आणि ही सगळी प्रक्रियेला 1 महिना तरी किमान लागू शकतो. यासाठी आपल्याला शासनाकडनं कालबद्ध कार्यक्रम पाहिजे, कारण नियमावलीसुद्धा प्रशासनाकडनं यायची बाकी आहे भरतीमधली, तीसुद्धा नियमावली त्या ठिकाणी येईल. तर ह्या बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपल्याला आता पाठपुरावा त्या ठिकाणी सुरू करावा लागेल. मी आंदोलनाच्या बाबतीमध्ये तुम्हाला बोललो होतो, आंदोलन आपल्याला का करायचं की प्रशासनावरती दबाव ठेवणं गरजेचं आहे. मी त्यांना हा सुद्धा प्रश्न विचारला की सर आम्ही आंदोलनाची तयारी करतोय, आम्ही आंदोलन करायचं की नाही करायचं मग, कारण जर भरती प्रक्रिया जर 4-5 तारखेनंतर सुरू होणार असेल तर आंदोलन करून म्हणजे फायदा नाही आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की प्रशासनावरती दबाव तुमचा हा त्या ठिकाणी म्हणजे चालू राहू द्या. जर दबाव तुमचा नसेल आणि एखादा आठवडा मागं पुढे झाला तर तुमची भरती आचारसंहितेमध्ये अडकल. त्यामुळे तुम्ही निश्चित 1 तारखेच्या नंतर आंदोलन त्या ठिकाणी उभा करा आणि प्रशासनावरती दबाव हा चालूच ठेवा, जर तुमच्या भरती प्रक्रियेला गती येऊ शकते, हे त्यांनी त्या ठिकाणी सांगितले. त्यामुळे एक गोष्ट मित्रांनो लक्षात घ्या की आपल्याला जोपर्यंत जाहिराती येत नाही तोपर्यंत आपण शांत राहणं हे चुकीचं ठरणार आहे, कारण शेवटचा टप्पा आहे आणि शेवटच्या आपण एवढ्या दिवस आंदोलन केले, उपोषण केले असतील, एवढा वेळ दिला, पण शेवटच्या टप्प्यामध्ये गाफील राहून आपल्याला चालणार नाही की आता 5 तारखेनंतर येतील, 4 तारखेनंतर येतील. नाही, जोपर्यंत आपल्या हातात येणार नाही आणि जोपर्यंत प्रेफरन्स सुरू होणार नाही तोपर्यंत कुठलीही घाई किंवा आपल्याला त्या ठिकाणी रिलॅक्स राहायचं नाही आहे. त्यामुळं आंदोलनाच्या बाबतीमध्ये काय निर्णय असेल ते आपण लवकरच घेऊया. परंतु एक गोष्ट निश्चित आहे की 5 तारखेनंतर किती जाहिराती येतील, काय येतील, हेही मोठा प्रश्न आहे. मागच्या वेळेस महानगरपालिकेच्या भरपूर जागा होत्या, पण यावेळेस महानगरपालिकेच्या खूप कमी जागा येत आहे. याचं कारण मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं की नवी मुंबई महानगरपालिकेने 50 लोकांना रेग्युलर केले, पण आता बाकी लोकांना ते रेग्युलर करण्याच्या तयारीत आहेत. तर हेच बघून बाकी महानगरपालिकासुद्धा अशाच तयारीमध्ये आहेत, त्यामुळं ते पवित्राला जागा देत नाही आहेत, पहिली गोष्ट. दुसरं आहे की अनेक संस्थाचे जे आहेत, मी तुम्हाला जळगावचे उदाहरण दिले, अनेक संस्थांनी बिंदू नामावली केलेली नाही आहे. बरं, ज्यांनी पोर्टलला लॉग इन केले ते सुद्धा त्या ठिकाणी 50% भरती करा असं गव्हर्नमेंटचं म्हणणं आहे. त्यामुळं भरती मोठी होण्यासाठी मला असं वाटतं की हे आंदोलन खूप महत्त्वाचं आहे, कारण 10% ऑलरेडी कपात झाली आहे, ती कपात काय आता भरून निघणार नाही किंवा त्याच्यावरती आपल्याला काहीच करता येणार नाही. परंतु एक गोष्ट आपण करू शकतो ती म्हणजे संस्थेची जे जागा आहेत त्या मोठ्या प्रमाणात आपल्याला आणता येतील आणि त्या जर आणल्या तर अनेक लोकांचा त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो, त्या ठिकाणी त्यांनाही न्याय मिळू शकतो. म्हणून एक गोष्ट आहे की 5 तारखेनंतर जाहिराती येण्याची शक्यता आहे, परंतु त्याच्यामध्ये काही मागं पुढं होऊ शकतात. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात तर येण्याची 100% शक्यता असं प्रशासनाकडचं म्हणणं आहे, कारण त्यानंतर आता जाहिराती अपलोड झाल्यानंतर ते व्हेरीफाईड करतील आयुक्त कार्यालय आणि त्यानंतर त्या जाहिराती आपल्याला दिसायला सुरुवात होईल. असं जरी असलं तरी जसं आयुक्तांनी सांगितलं की 25 तारखेच्या नंतर आम्ही जाहिराती देऊ, 25पर्यंत आपण बघूया, 27-28पर्यंत वाट बघूया, 28च्या नंतर निश्चित आपण 1-2 तारखेपासून पुन्हा तिथे उपोषणाला सुरुवात करू, जेणेकरून आपला जो दबाव आहे हा त्यांच्यावर कायम राहील आणि भरती प्रक्रिया सुरळीत सुरू होईल. दुसरी गोष्ट की ज्या संस्थेच्या जागा 50% आहेत त्या 80% भरण्यासाठी आपण त्या ठिकाणी पाठपुरावा करूया. त्यामुळं पुढील काही अपडेटसाठी आणि पुढील काही दिवसासाठी सर्वांनी ॲक्टिव्ह राहणं गरजेचं आहे, एवढं त्या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.